ग्रामीण भागात सोयाबीन मळणी जोरात. खराब वातावरण आणि ऊन पावसाचा लपंडाव चालू झाल्यामुळे शेतकऱ्यांची सोयाबीन काढण्यासाठी एकच लगबग चालू झालेली आहे. सकाळी दैवारात लवकर जाऊन सोयाबीन काढणे किंवा रात्री चांदण्यात 2 तास सोयाबीन काढून सकाळी 10 नंतर ऊन पडले की सोयाबीन एकत्र करून मळणी करण्याची एकच धडपड शेतकरी व कामगारांची चालू झालेली सगळीकडे चित्र पाहायला मिळत आहे. कामगारांचा तुटवडा भासत असल्याने पैरा पद्धतीने किंवा एकरीप्रमाणे खंडित रक्कम ठरवून शेतकऱ्याची सोयाबीन काढणे, मळणी करून सोयाबीन पोती शेतकऱ्याच्या घरात टाकणे या पद्धतीची सर्रास अवलंब केला जात आहे. काही भागात मळणी झाल्यानंतर रात्री जेवणाची बेत आखून त्यावर ताव मारला जात आहे, तर काही ठिकाणी दिडी पगार देऊन चहा नाश्ता शेती शिवारात आणून देऊन मळणी चालू आहे. काढलेले सोयाबीनावर जरा पावसाचा सरी पडल्या तरी मऊ पडल्यामुळे होणारे नुकसान टाळण्यासाठी मिळेल त्या ट्रॅक्टर मशीनच्या सहाय्याने मळणी कामात शेतकरी राजा व्यस्त दिसत आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar.